ठेकेदारानं सावंतवाडी शहरासह बाजारपेठेत रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यानं पालिकेला जनक्षोभाला सामोरं जावं लागत होतं. त्यानंतर खड्डेमय रस्ता पुन्हा एकदा दुरुस्त करण्यात आला. मात्र हे काम पुन्हा करताना ठेकेदाराकडून धूळधाण उडवून देण्याचा प्रकार घडला. डांबर कमी आणि ग्रीड जास्त वापरल्यामुळे नागरिकांसह व्यापारी वर्गाला धुळीच्या साम्राज्यात राहावं लागत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या राजकीय पुढाऱ्यांसह व्यापारी वर्गानं मुख्याधिकारी सागर साळुंखे यांची भेट घेत त्यांना चांगलंच धारेवर धरलं.
आहे
डांबर आहे का ते रस्त्यात? डांबर तरी आहे का? डांबर मारला का त्यांनी? अरे काय म्हणता तुम्ही? चला माझ्या बरोबर, डांबर बघायचं आहे का नाही? डांबरच नाही रस्त्यात. काय म्हणता तुम्ही? तुमच्याकडे टक्केवारी गावतात ना, तुम्हाला लाखांनी पैसे गावतात तुमच्या कॉन्ट्रॅक्टरवाल्याकडे.
हे मुरलीधर मंदिरमध्ये गेल्या वर्षी मी उपोषणाला बसलो होतो.
डांबर आहे म्हणतो तुम्ही चोपट त्याला महेश पाटील ते काय दिलं ना रस्त्यात काम तुम्ही टेंडर, ते रस्त्यात डांबरच नाही, सगळे डस मारल्या आणि जळगावी मारल्या.
सव्वा लाखाचा
ते दिवशी आम्ही काम सगळं तिथं बंद पाडणार होते. पब्लिक रस्त्यावर उतरत नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही. तुम्ही आमच्याबरोबर चला आणि सावंतवाडी शहरात फिरा. हॉटेलवाल्यांचा सत्यानाश झाला, उसळपावमध्ये डस जाता, सगळं धूळ जाता, मोबाईलवाल्यांचा, भाजीवाल्यांचा, काय धंदे इथं त्यांच्यात सगळं धूळ जाता. त्यांची परिस्थिती बघा काय झाली साहेब.
नाही साहेब, तुमच्या नियमाप्रमाणे किती डस्टची मारली पाहिजे, किती इंच किंवा किती सांगा.
काय ते जाऊन रस्ते बघा.
नगर परिषदेत मुख्याधिकारी सागर साळुंखे यांना संतप्त व्यापारी नागरिकांनी याबाबत फैलावर घेतलं. यावेळी ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, ठाकरे शिवसेना शहराध्यक्ष शैलेश गवंडळकर, निशांत तोरसकर, मनसे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट राजू कासकर, व्यापारी संतोष मुंज, सुधीर पराडकर, संजय नार्वेकर, जगन्नाथ केनवडेकर, प्रसाद वागळे, किशोर वागळे, राजा वाडकर आदी बाजारपेठेतील व्यापारी उपस्थित होते.
थिकनेसला सुपरवायझरला तुम्ही असता थिकनेसला.
कोण नसतं, कोण नसतं, कोण नसतं, खोटं बोलू
काल साहेब ऐका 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 ऐका, जरा थांबा, जरा थांबा, माझा ऐका,
पैसा किती वाया जातो याच्यात?
नका,
माझा ऐका.
परत परत
काल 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 पॅचिंग केलं.
खोटं बोलायचं नाही. हा,
शुक्रवारी तुम्ही वेंगुर्ल्याला क्रिकेट खेळायला गेला होता. हा, कोण होता? कोण कोण होता सांगा.
सगळं इकडे अंधाधुंद कारभार चालू आहे.
शनिवार रविवार सुट्टीचे दिवस तुम्ही प्रत्येक ठेकेदाराला सुट्टीचे दिवस देता.
कोट्यांनी भ्रष्टाचार झाला नगरपालिका.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शहरातले रस्ते किंवा कामं करताना नागरिकांना का विश्वासात घेत नाही? तुमचं टेंडर ईमेलमध्ये टाकतात, कोणाला समजत नाही. कॉम्प्युटरच्या आतमध्ये जाणार आणि तुमच्या 4 लोकांना समजणार. तुमचे 4 लोक तिथेच वावरतात, बाकीचे आणखी कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत. आणि 4 इंचाचा थर पाहिजे. तुम्ही केव्हा मलेशिया बनवणार सावंतवाडीचं? मला सांगा. तुम्ही अर्धा इंचाचा बांधून बिलिंग करून देता त्यांना. हे मुरलीधरचं 1,35,000चं फ्रॉड केलाय तुम्ही नगरपालिकेत. हे बघा, माहितीच्या अधिकारामध्ये तुम्हाला आता दाखवतो. ह्याच्यावर साहेबांनी एक वर्ष ऑब्जेक्शन घेतलं नाही. तुमची ड्युटी आहे साहेब. हे आमच्या कराचा पैसा आहे, करातला पैसा नागरिकांच्या.
आणि यांच्या चपलाच्या दुकानात जाऊन बघा, नवीन चप्पलची सत्यानाश झालेला आहे.
आम्ही धूळ खात बसायचे आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये. बघा काय आहे ते तिथे कंडिशन.
पूर्ण मालाची वाट लागलेली आहे, पूर्ण मालाची वाट लागलेली.
यांच्या भुसारीच्या दुकान जाऊन बघा, लाखांनी नुकसान झालं. तुम्ही सांगता डांबर घातलं नाही, तुम्ही इथून सांगता, तुम्ही आमच्या बरोबर चला बाजारात, तुम्हाला फिरून दाखवतो मी डांबर घातला का नाही.
तुम्ही सगळ्या सेटिंग करता इथे. नगरपालिका फ्रॉड आहे, फ्रॉड.
बघा आणि नंतर सांगा, खोटं बोलायचं नाही.
ती धूळ तुम्ही खावा.
साहेब,
एवढी धूळ उठते त्या मशीनने, लहान मुलं
त्यांना हे
माझी साहेब,
जात आहेत, दवाखान्यात लोक येतात,
पत्रकार
तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, हायवेच्या बाजूला साईड रोड झालेला आहे, तुमच्या स्टाफना लर्निंगसाठी तिथे घेऊन जाऊया आपण आणि त्यांना दाखवूया रोड कसे बनवतात, त्याचा थिकनेस किती असतो.
नाका पडत जातो.
जर तुम्ही जर 50-50 लाख रुपये जर रस्त्यामध्ये घालून ते मोती तलावामध्ये वाहत जात असेल तर सावंतवाडीचा विकास केव्हा करणार तुम्ही?
गोव्याचा रस्ता एक नंबर
आज
फक्त तुम्ही स्टेजवर मोठ्या मोठ्या गोष्टी करता.
सावंतवाडी शहराचा एकही रस्ता चांगला नाही.
आम्हाला विश्वास नाही, आम्हाला रोड
हे चिगळं चिगळं
आता साहेब,
द्या,
बांधल्या रस्ता सगळा दोन रस्ते केले.
साहेब आता रिक्षा स्टँड आमच्या 2 फुटे बारीक बारीक आहेत.
आम्हाला पण रोड बनवायला पाहिजे ना.
किती लोकांचं नुकसान लोकांच्या दुकानात
मी त्याला काय सांगितलं, इथे आहे तर असं डांबर घालून जा.
तुम्ही कुठची कामं करणार आम्हाला सांगा ना.
हा होय, तर तो काय बोलतो आता, त्याचं काम काय बोलतो, आता माझा माल संपला, मी घालणार नाही.
ते आता रस्त्याला लेवल नाही.
तुम्ही त्याचं बिल
आता
काय
हलकून ठेवा.
सकाळपासून
लेवल
नाही त्याला.
तीन जण पडले, तीन जण
सोडून दे, चपाती मारतात ती, चपाती मारून जातात.
लोकांना फक्त तूप पॉलिश करून
पडले अक्षरशः.
हे सगळे खाण्याचे प्रकार आहेत, खाणं आहे, बाकी काय नाही.
कोट्यांनी भ्रष्टाचार केला इकडे नगरपालिका.
सगळ्यात आता मोठा जो विषय आहे ना साहेब, तो धुळीचा विषय तो आहे.
साहेब, आजचा विषय काय माहितीये का?
आता तो
आपण धुळीसाठी बोलतोय ना.
साहेब, आता त्या दिवशी पण येऊन गेलो.
धुळीसाठी बोलतोय.
साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.